जय शिवराय youtube फॅमिली, स्वागत आहे तुमचं माझ्या Typical farmer या youtube चॅनलवर. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक खास आणि काही माहितीपूर्व व्हिडिओ, कारण ही जी माहिती मी तुम्हाला सांगणार आहे ना ती आतापर्यंत मलासुद्धा माहिती नव्हती आणि आता मला ज्या अर्थी ते माहीत झालं आहे त्याच्यामुळे मला वाटतं आहे की काही दिवसापासून मी खूप चुका करत आलेली आहेत आणि त्या तुम्ही करू नये. कारण की बघा आता नवरात्रोत्सव नवरात्रोत्सव जवळ आलेला आहे आणि मी याच्या अगोदर काय करायचे, ज्यावेळेस माझ्याकडे गौराई असतात ना तर त्यावेळेसच सर्व झाडलोट म्हणजे दसरा काढणं, कोणी काय म्हणत असेल ते म्हणजे वरनं आपण पसारा जो आवरतोय ना झाडझटक करणं, तर ते गौराईच्या वेळेस केल्याच्या नंतर नवरात्रीच्या वेळेस मी पुन्हा करत नव्हते. पण हे खूप आणि खूप वाईट गोष्ट आहे जी मी आतापर्यंत चूक केली ते करू नका, कारण त्याने आपल्या घरात दैवी शक्ती ह्या नऊ दिवसात नऊ ज्या देव्या असतात त्या प्रवेशच करू शकत नाही. हे मला आज माझ्या आजीकडून कळालं की ही साफसफाई करायला पाहिजे आणि त्याच्यात ज्या अशा काही गोष्टी आहे की त्या गोष्टी तर घरात ठेवणं खूपच चुकीचं आहे. त्या गोष्टी मी तुम्हाला आज सांगते, तुम्हाला माहीत असेल तर असू द्या, पण मला माहीत नव्हतं, तर मला तरी वाटतं की बऱ्याच महिला अशा असतील की त्यांनासुद्धा ते माहिती नसेल. तर बघा आपण काय करतो, साफसफाई करतो आणि साफसफाई करते वेळेस एखादा आरसा असेल फुटलेला, थोडासा जरी असेल फुटलेला तर तो घरात ठेवतो. एकतर तो आरसासुद्धा घरात ठेवायचा नाही, कारण त्याच्यामध्ये अशा नकारात्मक काही ऊर्जा असतात. आणि बरं झालं आरसा, आणि एक असतं बंद पडलेलं घड्याळ. आपण काय करतो, कॉस्मेटिक सामानमध्ये आपलं एखादं बंद पडेल घड्याळ असतं. आता माझं ते आहे हा, म्हणून मी तुम्हाला माझा अनुभव सांगते. जर तुमचं असेल तर तुम्ही सुद्धा ते घड्याळ ठेवू नका, कारण बंद पडलेल्या घरा घड्याळामध्ये सुद्धा काही नकारात्मक ऊर्जा असते, ते सुद्धा घरात ठेवू नका. आणि आणि अजून सुद्धा एक सांगायचं म्हणजे आपल्याकडे काही जुने बिल पावत्या जे आपण पे केलेले असून सुद्धा काही पावत्या जपून ठेवतो आणि आपण सगळीकडे साफसफाई करतो, पण आपलं जे मेन लॉकर असतं ना तिथे सुद्धा साफसफाई करायची, कारण त्या लॉकरमध्ये काही जुने बिल पावते असेल ना ते घरात अजिबात ठेवायचं नाही जे आपण पे केलेलं आहेत. कारण की आता महिलांचं लॉकर बघा काय असतं, साखरेचा डबा, शेंगदाण्याचा डबा, आणि त्यांना काय सवय असते की कोणत्या पावत्या जपून ठेवायच्या, कोणत्या पावत्या जपून ठेवायच्या. तर सर्व महिलांनी ते काही जपून ठेवू नका. आणि पुरुषांचं कसं ते बाहेर जॉबवर असेल किंवा त्यांचं काही एखादं दुकान असेल तर ड्रॉवरमध्ये असतं त्यांचं सामान. आणि आमच्यासारख्या शेतकऱ्याचं काय, तर आमच्या शेतकऱ्याकडे काय असं जास्त जपून ठेवलं जातं. आमच्याच घरामध्ये आहे बघा बऱ्याचशा खत बी बियाणे याच्या पावत्या आम्ही जपून ठेवतो घरामध्ये. आता मी त्यासुद्धा सर्व घराच्या बाहेर काढणार आहे, कारण त्याच्यामध्ये सुद्धा नकारात्मक ऊर्जा असते. जर त्या पावत्या त्या पैशाचा जर पावत्या घरामध्ये असेल ना तर लक्ष्मीला आपल्या घरामध्ये येण्यासाठी ती उंबरठ्यापर्यंत येऊन पाऊलमध्ये टाकू शकत नाही, असं मला आता माहीत झालेलं आहे. आणि हे मी सर्वांसोबत शेअर करण्याचं ठरवलं. आणि माझ्या आजीबाईने हे पण सांगितलं, आपण काय करतो ज्यावेळेस नवरात्र असते ना गादीवर किंवा गोधडीवर आराम करतो, त्यावेळेस गादीवर किंवा गोधडीवर अजिबात आराम करायचा नाही. आपण फक्त आणि फक्त चटई किंवा गोंडपाट याच्यावरच आराम करायचा आणि उपवास असताना फुल झोप तर कधीच घ्यायची नाही.
सॉरी हां, म्हणजे दिवसा घ्यायची नाही, रात्री तर घ्यायची पण दिवसा झोप घ्यायची नाही, कारण उपवासामध्ये झोप घेणं वर्ज्य आहे असं बऱ्याच जणांना माहीत असेल. कारण की ज्यांनी आतापर्यंत संकष्टी सोमवार केले, पशुपती सोमवार केले त्यांना तर माहीत असेल, पण ते सुद्धा टाळावत दिवसा झोप घेण्याची. अजून जेवढी मला माहिती मिळेल तेवढी मी तुम्हाला व्हिडिओमधून सांगण्याचे प्रयत्न करेन, कारण मी एक खूप मोठा व्हिडिओ बनवला होता दहा मिनिटाचा, पण तो मला काय प्रॉब्लेम आला काही समजलं नाही माझ्याकडून, तो खूप प्रयत्न करून अपलोड झाला नाही, म्हणून मी हा छोटासा व्हिडिओ बनवला. असंच मी पार्ट पार्ट करून व्हिडिओ टाकणार आहेत, तर आवडले तर नक्की शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि आतापर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.